माऊली ज्ञानेश्वर महाराज तर काय सांगतात, देवाच्या सगुण रूप निराकार जो ईश्वर आहे त्याचा सगुण साकार रूप पंढरीमध्ये उभे आहे आणि त्या पंढरी रायाला पाहिल्यावर ज्ञानेश्वर महाराजांचा काय भाव आहे आपण ऐकूया. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.